Amravati कृषी उत्पन्न बाजार समितीनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी 5 लाख रुपयांचा धनादेश दिला. हा धनादेश amaravati जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आला.
याप्रसंगी amaravati जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखेडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश मोरे तसेच सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या संकटकाळात बाजार समितीनं दाखवलेली ही सामाजिक जबाबदारी कौतुकास्पद असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यासोबतच कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व कर्मचारी देखील यावेळी एक दिवसाचा पगार या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये दिला. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागांमध्ये पिकांचे मोठे नुकसान झालं असून शासन आणि विविध संस्था मदतीचा हात पुढे करत आहेत. अशावेळी amaravati कृषी उत्पन्न बाजार समितीनं दिलेली ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी दिलासा ठरणारी आहे.
आज संपूर्ण maharashtraत जे पावसानं थैमान घातलेलं आहे, मग कुठं अतिवृष्टी, कुठं सततचा पाऊस, यामुळे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं संपूर्ण maharashtraतच, ते आज दुष्काळ निर्माण व्हावं असं झालं. त्या निमित्तानं शेतकऱ्यांचे जे काही शासनाचे जे काही पोकळ घोषणा आहेत, त्यांचं जे पॅकेज आहे ते अतिशय थोडं आहे, त्याचप्रमाणे फसवंसुद्धा आहे. घोषणाच्या नावावर शेतकऱ्यांची इथं फसवणूक होत आहे. दिवाळीच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळतील असं सांगितलं जाते, परंतु आज जर पाहिलं म्हणजे amaravati जिल्ह्यातसुद्धा जर विचार केला तर 14 तालुक्यापैकी फक्त 6 तालुक्यांना त्यांनी पॅकेज दिलं, तेही त्यामध्ये जे काही मंडल आहेत त्या मंडलनुसार पॅकेज दिलं. म्हणून शेतकऱ्यांची दिवाळी खूप अडचणीची चालली आहे. आज कंट्रोलमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना गहू मिळत नाही.